पुराच्या पाण्याच्या जखमेत मायेचा स्पर्श करणारे कार्य मेजर भीमाशंकर लोहार युवा मंचच्या वतीने मदत. पावसाच्या हाहाकारात नदीच्या पाण्याच्या पुरात जनमानसांचे अतोनात हाल होत आहेत. सगळीकडे पाण्याच्या महाभयंकर रौद्र रूपाने ज्यात घरे, शेती, जनावरे वाहून गेली, संसाराचं ओझं पाठीवर घेऊन पोटाची खळगी भरण्याची भ्रांत होती, त्यात महागाईच्या तडाख्यात सामान्य जनता भरडत असताना निसर्ग कोपला आणि पावसाच्या सरींचे रूपांतर पाण्याच्या दरीत झाले. रात्रीच्या साखर झोपेत असताना, संसाराची सुखी सुंदर स्वप्ने पाहत असताना mohol तालुक्यातील पोपळी गावात सीना नदीच्या मायेचे रौद्र रूपामुळे गावात हाहाकार माजला. घरात कमरे एवढे पाणी झाले, होत्याचे नव्हते झाले, सर्व काही पाण्यात तरंगत होते. हे पाहून पोफळीत राहणाऱ्या लोकांच्या डोळ्यात पाण्याचे झरे वाहू लागले. बसणे, उठणे, झोपण्याची देखील जागा नव्हती, जेवणासाठी अन्न नव्हते आणि फक्त दिसत होते पाण्याचे थया थया नाचत असलेले चित्र. निसर्गाच्या या खेळाचे 5 दिवस ओलांडून गेले तरी प्रशासनाची मदत पोहोचली नव्हती, अशी खंत तेथील रहिवासी विशाल बटाणे, आनंद बटाणे, सचिन उमरदंड, अतुल पवार यांनी सांगितली. या हाकेला साथ म्हणून सोलापूर येथील मेजर भीमाशंकर लोहार युवा मंच यांनी धाव घेतली. तेथील लोकांसाठी केळी, वेफर्स, बिस्किटचे पुडे, फरसाण, राजगिरा लाडू मदत घेऊन 5 किलोमीटर पाण्यात चिखल तुडवत मेजर भीमाशंकर लोहार यांच्या मार्गदर्शनात नागेश गिरी, सागर क्षीरसागर, श्रीनिवास सिद्राल, राहुल दोमा तिथे पोहोचले. तेथील लोकांची विचारपूस केली आणि लोकांच्या या नैसर्गिक आपत्तीत आम्ही सोलापूरचे प्रत्येक नागरिक आपल्यासोबत आहोत अशी ग्वाही दिली. या आपत्तीत आपण सगळे एकत्र येऊया आणि आलेल्या काळासोबत लढा देऊ असे आवाहन मेजर भीमाशंकर लोहार यांनी केले.